नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला तर बघूया मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे रा राहुरी, कांदा आहे उन्हाळ. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे असून चार तारखेचे आहे. तर आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर चला तर बघूया राहुरी बाजार समिती कांदा आहे उन्हाळी, आवक अठराशे बावीस क्विंटलची, तर कमीत कमी दर दोनशे, सर्वसाधारण अकराशे, तर जास्तीत जास्त राहुरीमध्ये दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो, कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळत आहे निर्यात बंदी हटवल्यामुळे. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. तर संगमनेर बाजार समितीमध्ये कांदा उन्हाळी आवक पाचशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे संगमनेरमध्ये पंधराशे, तर सर्वसाधारण एकोणावीसशे एकसष्ट रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर संगमनेर बाजार समितीमध्ये चोवीसशे बावीस रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर संगमनेरमध्येही चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. नेवासा घोडेगावमध्ये कांदा उन्हाळी आवक बारा हजार तीनशे चौदा क्विंटलची, तर आवक मोठ्या प्रमाणात असून कमीत कमी दर चारशे, सर्वसाधारण चौदाशे, तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय नेवासा घोडेगावमध्ये. तर इथेही चांगली वाढ आहे. पुढील बाजार समिती आहे अहमदनगर बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळी. तर अहमदनगर बाजार समितीमध्ये आवक पंचवीस हजार चारशे तीन क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून उन्हाळ कांद्याला कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल मिळाला, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव सोळाशे पन्नास रुपये क्विंटल इतका मिळाला. जास्तीत जास्त दर अहमदनगरमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते नगरचे कांदा बाजार भाव.